नमस्कार मित्रांनो, आज 21 August. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रामध्ये महाराष्ट्रालगतच्या दक्षिण कोकणालगत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र आज दुपारनंतर महाराष्ट्राकडे म्हणजेच पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यातील काही परिसरामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 21 August. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच सूर्यदर्शन बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल, परंतु पावसाचा जोर आहे तो मुख्यत्वे करून दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर सर्वात आधी उत्तर महाराष्ट्र आणि कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव, अहवा, नवापूर, साक्री या भागांमध्ये दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये नंदुरबारचा पश्चिम पट्टा, नवापूर तसेच इकडं खापर, तालोडा या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर आहे. धाडगाव, शेंदवा वगैरे या परिसर, एकदम कडेचा उत्तरी परिसर या भागामध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये जोर आहे तो पावसाचा वाढण्याची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये देखील मुख्यत्वे करून सर्वात आधी कोकणालगतच्या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत हा जो कमी दाब आहे आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रामध्ये हाच कमी दाब संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतचे जे काही राज्य आहे, गोवा, कर्नाटक, केरळ वगैरे या भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण विभागामध्ये आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वच भागांमध्ये जोरदार पाऊस असेल. कोकणालगतचा भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील ठिकठिकाणी बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. हे जे वातावरण बदलले आहे मित्रांनो, हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर जो भाग आहे सोलापूर, मराठवाडा वगैरे या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. पुणे विभागामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये देखील जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
रात्रीपर्यंत अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज अहिल्यानगरमध्ये सर्वच भागामध्ये. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये जोर जास्त राहील. छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत भाग बदलत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही, परंतु सोलापूर जिल्हा आणि आसपासच्या भागामध्ये सर्वदूर असा पाऊस असेल. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये आज होऊ शकतो. याविषयीची डिटेल अपडेट आपण काही बदल झाला यामध्ये तर दुपारच्या अपडेटमध्ये देणारच आहोत, तसेच संध्याकाळच्या अपडेटमध्ये देखील देणार आहोत. मुख्यत्वे करून रात्री सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. फक्त काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत कोकण विभाग, नाशिक विभागातील पावसाचा जोर हळूहळू कमी होईल. विखुरलेल्या स्वरूपात पाऊस राहील उत्तर कोकणामध्ये तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. नागपूर विभागामध्ये मित्रांनो आज पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणीच हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.